नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. संपूर्ण महाराष्ट्रात विशेष असलेल्या दिग्रस विधानसभेच्या निकालाकडे जनतेचे लक्ष लागलेले होते. महायुतीचे उमेदवार संजय राठोड यांनी आपले प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीचे नेते माणिकरावजी ठाकरे यांचा 28,772 मतांनी पराभव करत सलग पाचव्यांदा विजय मिळवला. या विजयाने संपूर्ण कार्यकर्त्यात व जनतेत उत्साह आणि जल्लोष पसरला आहे.